दोन आला काय? दोन आला दोन.
डांग्या भेटला, डांग्या घरी जाता आता.
कसा आहे दणका?
सोडलेली एक, आता परत गेल्या दिलेलंच.
पटकन वर.
अरे वा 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 वा, दोन दोन आलेले आहेत.
शंभर टक्के दोन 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 दोन. काही दोन दोन आल्या, दोन दोन.
दोन दोन कडक कडक.
ताप ताप पाच गेलता हे बघा मित्र मंडळी, कसा आहे लाल डांग्या.
ए इथं दे बाबा.
गेलता तो पहिल्यांदा चकमा दिला, डबल उठवला नाही आला, पण तिसऱ्यांदा आला. लय कराय खावा लय मारला. लागत दोन भाकरं आरामात कशा दोन दीड. या फांगर बघा. हा घे चल घे त्यांना.
नक्कीच भाई चॅनल पण सबस्क्राईब करा. भाई पण गेलतात चिंबोऱ्या ना. भाईने मी काम काढलाय पच्चीस. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आज बी आलोय आपण चिंबोऱ्याना. तर आज बघू आपल्याला किती चिंबोरे भेटतील. आज तर खूप लेट आलोय, आता वाजलेत साडे अकरा. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा किती चिंबोरे भेटतील, नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवेन. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका. आणि आपले मागच्या पण असाल बघितले तर नक्कीच जा बघा आपल्या चॅनलमध्ये. तर बघू आता आपल्याला किती चिंबोरे भेटते, नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. चला आता तुम्हाला नंतर भेट. आई फक्त काय चालू केले आज म्हणजे आपण किती बघितलं आज?
आठच आहेत आपल्याकडे, जास्त नाही.
आठ मध्ये बघा आमची दिवाळी होते का? दिवाळी तर खपली.
दिवाळीचा बोनस भेटला पाहिजे चिंबोरे भेटला बाई. कारप्याची जागा आहे, आला तर कारप्याच आहे, नाही आला तर काहीच नाही.
मस्त आहे की वातावरण आहे पावसाचा, पाऊस पण येते आस्ते आस्ते मध्ये. आपला फक्त टाकून घेतलाय.
बरं भेटला पाहिजे माझ्या येईल काय हवा बघा असली होती.
या बघा पाऊस आले आस्ते आस्ते, रिमझिम पाऊस. वडापाव मस्त आहे की ताव मारलाय पती बहिणी, तीन वडापाव घालेन.
तीन का
चाललं गाईस म्हणे आस्ते आस्ते सगळं का पक टाकून घेते. बघू आपल्याला चिंबोऱ्या भेटतीलच नक्कीच.
पाणी नाही आलं.
खूप हवा खूप हवा पद्धतशीर.
हवेनं उडलो मग
उरला तर उरला. नाहीच मनीष असते सगळे का पक टाकतोय. मनीष भेटतील ना आज?
भेटतील बाई, थोड्याभर तरी भेटतील. पकडू आपण.
गाईस वातावरण फुल टाईट झालंय, पाऊस आला इथं. कुठं आलो मनीष? मनीष चालला गाईस ते टाकायला. आपण गप इथं बसू. सगळे का पक टाकले, थंडी लागतंय. आपली पहिली पण झालेली स्वराज भाईनी कारले आपली. काय स्वराज?
कुर्ली
कुर्ली.
एक तरी मोठा कार नाही तर तशी उरी मार पाण्यान
त्याच करावं लागेल तुम्हाला.
येईल चिंबोरी, गॅरंटी आपली. बघ काय बोलू येईल. अरे
चिकन पडले
काय बोलायचा, सीन झाला, सीन झाला.
इंडिया इंडिया हो.
काही चाललाय मनीष.
आली आली ही आई शपथ
गेली
लय मोठा होता एवढं लाल लाल होता यावर. नंतर बघू आला तर येईल, काही सांगता नाही, बसला बी नव्हता.
काही आले गेली मग. आली आली काही छोटी आली. दे सोडून दे,
छोटे आले.
दीडशे किलो
दे सोडून जा बाय.
जिवंत स्मरणार. बघू स्वराजला येते का.
आला आला
आला. अरे वा वा वा, स्वराज भाईने काढलेला. कुर्ली कुर्ली वाटत.
एक नंबर.
एक नंबर काम पच्चीस.
एक नंबर.
काली काली आली. थांब थांब पुढवर थांब. करते करते
करते करते
थांब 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 काढू दे थांब. बोल ना काहीतरी.
घे जा.
प्या ए पिशवी.
आता गाईस पत्ती करते.
कसं पडत आली.
अरे
अरे यार काही हालतीली गेली, हालतीली गेली,
छोटी होती रे.
लागली वाट.
लागली वाट.
एक हातान उठवला आणि एक हातान.
काही आली आली काय
नंबर
बाई कुर्लीच आहे, मांड्याच भेटतात आपल्याला, कुर्ल्याच निसत्या.
भरलेली कर. हे बघ इथं बघ, हे बघ, हे बघ, हे इथं बुडबुडे होते यो.
हा ती बघ गेली बघ चिंबोरी. घे चल घे पिशवी.
बुडबुड.
सोडलेली एक, आता परत गेला दिलेलंच.
पटकन वर.
अरे वा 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 वा, दोन दोन आलेले आहेत.
शंभर टक्के दोन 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 दोन.
काही दोन दोन आल्या, दोन दोन.
दोन दोन कडक आहेत, कडक.
हे थांब थांब पाच येत.
एक सोडली, दुसरी आली.
वा वा, दोन दोन.
शेगल्या बोले कस आप्पा म्हणल तस.
एक काली एक साधी. काम कडक.
काम कडक काम भडक. गाईस आली आता कुठले आहे?
पकडले बघा.
ए भाई कुठले? ही बाहेर देशांचे आहे.
कुर्ली आहे, कुर्ली कुर्ली आहे.
ओलक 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 चल ओलक ओलक.
बघू ए, ए बाबा पार नको.
पाय टाक, पाय टाक. हा
परली. तर गाईज पुन्हा एकदा आले आपल्याला स्वराज भाईने चिंबोरी कारली. दोन्हीला स्वराजनीच कारल्या, मस्त कारल्या बघा.
कडक आहे भाई.
ती मोठी होती जरा मस्त आहे, पण ही भरलेली आहे. ही बघा दिसते तुम्हाला खायला, कडक आहे, मासा भरलेली आहे. पोकल पण आहे, कडक आहे. घेऊ टाकून येला.
पकडले तरी तिथे.
हे बघ आणखी खात येडे. ये डांग्या. आला आला
आला गाईस, लय मोठा आला, लय मोठा आलाय.
गेला, शंभर टक्के गेला गेला गेला. माझ्या मग करा दोघांच्या करतो. गाय जो बघा गेलता आमचा डांग्या. नाही अ रामबा जाऊ नको, योच गेलता.
योज योज गेलता गाईस, योज गेलता गाईस,
अरे मी बोलू काय तुला, डांग्या गेला मग
योज काम पच्चीस आहे आता.
काम काडी डांग्या, लाल डांग्या. आम्हाला पकडू. ये भाई मनीष भाई से आगे पंगा नहीं रे तू करेगा. जाशील डबल जाशील रामब्या. अरे ताकद बघा, ताकद याची. जाऊ नको रे बाबा, जाऊ नको.
गाईस लय खतरनाक लागला, ह्यो मोठा आहे. कसला त्याने धरून ठेवला बघा ना, डेंजर
डेंजर भाई. काय माहिती का विषय, बाईच्या पावर आहे बघ.
डेंजर धरला गाईस, सोडतच नाही तो.
नशीब आपला बोट बीट नाही धरला ते तर लावल्याची वाट.
नाही तर आपला काल रस्ता काम त्यांनी. हे असते म्हणजे आणि जाऊ नको रे बाबा.
नाही नाही नाही
यो गाईस मंगाशी गेलता आमचा.
तू अरे बोलू तुला काय गेलता हे बघा मित्र मंडळी, कसा आहे लाल डांग्या गेलता तो. पहिल्यांदा चकमा दिला, डबल उठवला नाही आला, पण तिसऱ्यांदा आला. लय बेकार आहे, खावायला लय भारी लागेल. दोन भाकरं आरामात कशा दोन दीड. हे फांगर बघा. हा घे चल घे त्यांना.
बिग साईजचा काय भेटलाय?
डांग्या डांग्या लाल डांग्या.
दणका आहे.
दणका आहे कसला योग्य काम पाचशे नाही मग खतरनाक काम झालंय.
काम पाचशे झालाय नाही चावला तर सोडणार पण लय मोठा गेलता रे. आपल्याला चुना लावा लागता नाही.
केली जी गेम.
घे चल घे.
स्वराज भाई फटाफट चिंबोऱ्या करते गाईस. कुठली आहे ही? कुठले का? कुर्ली आहे, कुर्ली आहे, कुर्ली आहे गाईस.
कुर्ली कुर्ली
पटापट आता लय मोठा शिव भेटलाय आम्हाला. काय भेटलाय मनीष?
डांग्या डांग्या सातशे ग्रॅम.
ढांग्या भेटल्या, ढांग्या.
हे कुठे झाला?
की भाई आपला चिंबर नाही गेलता. भाईचा पण चॅनल आहे. चॅनलचं नाव काय तुझे?
विकी पाटील एकोणीस एक्केचाळीस.
नक्कीच भाई चॅनल पण सबस्क्राईब करा. भाई पण गेलता चिंबोर ना. भाईने मी काम काढलाय पच्चीस टाईट टाईट मध्ये भाईने पण काम काढलाय. गाईस भेटले अजून एक. बाकी सगळे बांधून घेतले ना तिकडं,
छोटा पॅकेट, छोटा पॅकेट बाडा धमाका आहे.
टोपलीन बांधून घेतले.
निघून जायची.
जोरात आता चाललंय काही इकडे आतमध्ये.
परत टॉपचा मच्छवर आहे.
स्ट्रगल बघा, स्ट्रगल.
मेहनत बघा, मेहनत आपल्या याच्यात मेहनत.
पहिले येऊ बाई, हे झाड कसलं लागतील.
अरे काय लागलं बघ, तडीपार बघून जंगल बघा मला मारून टाकली.
आला आला आला. या! या!
कुर्ली आली, कुर्ली भरलेली आहे का नाही याची गॅरंटी नाही. पोकाला पोकाला
प्रतीक लाग.
नो भरलेली.
काय मच्छर जाम आतमध्ये. हे घे करून आलो मी. गाय जे धीरेंचा झाड आहे
याच झाडावर येता का तुम्ही?
नाव केला हा या झाडावर चढायला अरे ना.
हम्म टाक चल.
घे पिशी. एक एक पालाली, एक राहिली.
दोन आलते काहीच. मनीष
जर जोरात जावं लागेल धावत धावत, कारण काय आखरी तर लगेच.
आली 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 का नाही?
लय चाला का ह्यो?
ए! इथं गाडी लय मारते आपल्याला.
माझ्या इथं आम्हाला लय बेकार वाली इथं.
फुल एन्जॉय.
पहिल्यांदाच आलोय आम्ही, एक्सपिरियन्स लय
फुल एन्जॉय, खतरनाक एक्सपिरियन्स.
टाईट वाला माझ्या, टाईट वाला माझ्या. बे डेंजरस काटे तिथे बे.
आली आली.
आले आले आले.
आली गाईस.
घे घे घे, जाईल जाईल, घे जाईल घे जाईल घे.
थांब थांब.
काढ तू कर. हे असे हलवायला लागतंय. एन्जॉय करतो मी. हे बघा इकडे अटकले नाही. इथे एक बघा, इथे याला येईन बघा तुम्ही.
चल म्हणे धावाचा धावाचा. आली गे, आली गे. ए! ए! दोन आला काय, दोन आला, दोन.
कल्याण
गाईस दोन्ही कुर्ल्याला दोन्ही
हे दिसतंय का?
गाइस हम लोग गाइस दलदल में फंसे गाइस.
दिसता दिसता.
इकडं बघ रे काय बे
हे उचलाला शपथ.
आली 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 आली
अरे आला आला बाबा डांग्या. अरे वा वा वा.
खाऊन बसले म्हणून नाही तर सुटलेला इथे खाली.
कुठं आहे कुठं आहे? ये यो बघ डांग्या, धर फोन धर व्हिडिओ.
थांब थांब.
काय सुटलाय?
गाईस बघू शकता हे घे ना आपण दणके आहे
नाही नाही डांग्या डांग्या यो घे, याला धरतो आता. जा आता तुझा खेळ खाल्लास मनीष भाईच्या आता भेटलाय तो. नाही तरी पण थोडा रिक्स आहे.
ए आम्हाला नको दोघांना.
टांग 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 डांग्या भेटला, डांग्या घरी जाता आता.
ए
कसा आहे दणका.
काहीच मोठा आहे, लगेच बांधून घेतलाय.
काय भाई शिंगरा बिंगरा घालला तर एक भेटायला पाहिजे, मग तिघांना तीन होती ना.
गाईस हातमध्ये आलोय, दोन तीन भेटले. खतरनाक गाईस, खतरनाक रस्ता बघा भेटल्या.
परत इथून चालला आपल्याला.
मग भेटला का मनीष? हा भेटले गाईस, भेटले. थांबत पण तिथे जाऊन दाखवतो. खतरनाक गाईस, फुल स्ट्रगल हो गे. भांडा हो भांडा, अरे पोहरा झाडतो
दोन मिनिटं थांबा Dhiren, काटून झाड
काट्यांचं काही झाड बघा.
काला
स्वराज आहे कुठून आला बघा.
स्वराज भाई डांगे आहे ना.
फुल काला काही काला
गाईस खतरनाक बाबा हो
काला आला बघ.
<laughs>
कसला
कसला गेलोय गो, कसला गेलोय हे
बाबा
हे बघ किती गेलाय
कसला गेलोय गो मी. हे बघ एवढा चिखल डायरेक्ट, हे बघ एवढा इथपर्यंत चिखल आहे.
चिखला.
हे बघ पुन्हा पुन्हा गेलो काम.
गाईस फुल
लास्ट दोन राहिलं, शेवटचं दोन आहेत गाईस, बघूया. बारीक आहे, मस्त आहे मस्त आहे. काली आली घेऊ आता हिला पण घरी जायची वेळ झाली आपली.
घ्यायला काय आले घे
मित्रांनो फुल मेहनत आहे. लास्ट बघ राहिला, बघू येतोय का नाही. येण्याचे चान्सेस जास्त आहेत आपल्या. आय शपथ इकडे बघ किती मोठे आली.
गेले झालती बारकी आलती. लास्ट आपला आलता पण खाली गेला.
दाखवले किती भेटलं आपल्या चिंबोरा. चला बघू किती भेटलं आपल्या चिंबोरा, दाखवतो मला.
आईच पान भाई उतरला पाण्या पावाला.
स्विमिंग बघ आपली स्विमिंग.
क्लास खूप पकडला गाईस इथं.
तुम्हाला फीस दाखवतो नंतर सगळं.
उरलू
यावं ना काय
मनीष ते अरे मासा पण आणलाय.
चापून चापून आता काहीच नाही.
भेटेल का आपल्याला असं? भेटतील ना बरं. पाच पाच
मित्रांनो, आपल्याला किती आहे त्या या असतील काहीतरी बारा. आणि याच्या आत किती असतील म्हणजे तुम्ही आठ असतील.
हे आतमध्ये सहा सात आहे.
ते अकरा आहेत.
त्या अकरा, या सहा, सात, सतरा सतरा चिंबोरे भेटले आणि खूपच वन साईड स्वराज बहिणीची ऑर्डर घेतलं.
अकरा आणि सहा सतरा. उभाम पिशवीच भरली.
आपल्या फोनच्या चार्जिंग आले एक टक्के आहे फोन चार्जिंग.
तमाम.
तो एक पिशवी बघ घेण्याची चांगली.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करू नका. Bye guys.